ते वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आपले वेगवेगळे विधानं करतात. पण माननीय अजित पवार साहेब, माननीय छगन भुजबळजी आणि सर्वच नेत्यांनी स्पष्ट केलं, स्वतः सुनील तटकरे साहेबांनी सांगितलं, पवार साहेबांनी भाजपसोबत येण्याचा कितीदा प्रयत्न केला आहे. दोन हजार चौदाला प्रयत्न केला, दोन हजार सतराला प्रयत्न केला, दोन हजार तेवीसला प्रयत्न केला. त्यांच्या सहकार्याने आणि त्यांनी ज्या लोकांना सांगितलं की भाजपसोबत जा, त्यांनी खुलासा केला आहे. त्यामुळं एखाद्या व्यक्तिमत्वानं किती खोटं बोलावं आणि या वयात किती खोटं बोलावं हा विचार केला पाहिजे असं मला वाटतं.
असं म्हटलंय त्यांनी की यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं होतं म्हणून आम्ही भाजपसोबत गेलेलो नाही, यशवंतराव चव्हाणांचा हा संदेश होता. काय प्रतिक्रिया असेल त्याच्यावरती?
माननीय शरद पवार साहेबांना खरं तर काय बोलावं, ते वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आपले वेगवेगळे विधानं करतात. पण माननीय अजित पवार साहेब, माननीय छगन भुजबळजी आणि सर्वच नेत्यांनी स्पष्ट केलं, स्वतः सुनील तटकरे साहेबांनी सांगितलं की पवार साहेबांनी भाजपसोबत येण्याचा कितीदा प्रयत्न केला आहे. दोन हजार चौदाला प्रयत्न केला, दोन हजार सतराला प्रयत्न केला, दोन हजार तेवीसला प्रयत्न केला. खरं तर त्यांच्या सहकार्याने आणि त्यांनी ज्या लोकांना सांगितलं की भाजपसोबत जा, त्यांनी खुलासा केला आहे. त्यामुळं एखाद्या व्यक्तिमत्वानं किती खोटं बोलावं आणि या वयात किती खोटं बोलावं हा विचार केला पाहिजे असं मला वाटतं.
साहेब, अ, त्यांचं असं म्हणणं आहे की कार्यकर्त्यांनी पण घातली की त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी, काय सांगाल?
नाही, त्यांनी कुठेही निवडणूक लढली तरी भारतीय जनता पार्टी आणि महायुती, अकरा पक्षाची आमची महायुती आहे आणि भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष आहे. पवार साहेब कुठूनही निवडणूक लढतील तरी आमची महायुती शरद पवार साहेबांसहित त्यांचे सर्व उमेदवार एक्कावन्न टक्के मतं घेऊन आम्ही सर्व विजयी होऊ आणि सर्व उमेदवार त्यांचे पराभूत होतील असं जनमत आहे, ह्या गुहागरचं मत आहे. आज मला रायगडमध्ये मी जवळपास तेवीसशे लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटलो. पाच हजार लोकांचे पक्षप्रवेश अलिबागमध्ये झाले. आज आपणही बघितलं आहे, वडापाव विकणारा, केळी विकणारा, पानठेल्यावर पान विकणारा प्रत्येक व्यक्ती म्हणतो आहे की मोदीजी प्रधानमंत्री व्हावेत. जसं जसं दोन हजार चोवीस येईल तसं तशी निवडणूक जवळ येईल तसे तसे अशी परिस्थिती महाविकास आघाडीची होईल, उमेदवार सुद्धा मिळणार नाही लढवण्याकरता. ही स्थिती महाविकास आघाडीची झाल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, अ, पुण्यामधला जो पळालेला ड्रग्ज पाटील जो होता तो अ, पळण्यामागे आणि सगळे त्याला पकडण्यामागे एकंदरीतच कारस्थान होतं असा आरोप अ, सुषमा अंधारेंनी केलेला आहे. काय उत्तर असेल याला?
नाही, सुषमाताई अंधारेंना उत्तर देण्याकरता आमचे प्रवक्ते आहे, त्यामुळे ते उत्तर देतील सुषमाताई अंधारेचं.
सर, या मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत, हे नेहमीच भाजपवर टीका करत असतात, त्यांच्या संदर्भात काय सांगाल?
भाई, तुम्हाला
त्यांचं उत्तर दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये नक्की मिळेल. दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजींना एकशे पन्नासच्या वर देशांनी त्यांचं नेतृत्व मान्य केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना चौदा देशांनी त्यांच्या देशाचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार दिला. या देशाला आत्मनिर्भर बनवण्याचा संकल्प मोदीजींनी केला. अठ्ठ्याहत्तर टक्के जनतेने देश जगातल्या देशाने जगातल्या अठ्ठ्याहत्तर टक्के जनतेने मोदीजींना सर्वोत्कृष्ट प्रधानमंत्री म्हटलं आणि गुहागरचे आमदार मोदीजीवर टीका करतात, याचं उत्तर जनता मतपेटीतून ऑक्टोबर महिन्यात दिल्याशिवाय राहणार नाही. जनता झळा शिकवेल.
नक्कीच नाही भाई,
असा अजून एक आरोप होत आहे की अ, मोदीजी अ, मुंबईला सारखे येत आहेत, ते प्रधानमंत्री नसून ते प्रचारमंत्री आहेत.
प्रचार
उलट अभिनंदन केलं पाहिजे महाराष्ट्राच्या जनतेने. आता ते ऑलिम्पिकच्या त्या ठिकाणी इतक्या मोठ्या कार्यक्रमाला आले, मागच्या वेळी मेट्रोचे उद्घाटन करण्याकरता आले. चौदा कोटीच्या महाराष्ट्राला विकास पाहिजे आहे आणि मोदीजी जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात येतात तेव्हा विकास घेऊन येतात. नागपूरला आले, पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचा विकास देऊन गेले. मुंबईला आले, पुण्याला आले, आपण बघितलं असाल. जेव्हा जेव्हा मोदीजी आले तेव्हा महाराष्ट्राला भरघोस देऊन गेले. पण अडीच वर्षामध्ये उद्धव ठाकरे सरकारनी कधीही मोदीजीच्या नेतृत्वातल्या सरकारला या महाराष्ट्रामध्ये काम करण्याकरता जेवढ्या योजना तेवढ्या परत केल्या. पण आज मला अभिमान आहे की मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा या सरकारचं डबल इंजिन सरकार आज पुन्हा एकदा या महाराष्ट्रात मोदीजींना वारंवार बोलवून महाराष्ट्राचा विकास करण्याचा संकल्प करताय, काम करताय आणि महाराष्ट्राला हेच पाहिजे आहे. म्हणूनच मोदीजी वारंवार येतात, म्हणूनच या महाराष्ट्राकडे मोदीजीचं लक्ष आहे. म्हणूनच गुहागरच्या जनतेने अठ्ठ्याण्णव टक्के जनतेने मोदीजींना समर्थन दिलं आहे.